श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कसे आहात सर्व स्वामी भक्तांनो? तुम्ही सदैव आनंदी राहा हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत आणि आजचा दिवस तुमचा आनंदात जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. प्रथम तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. मित्र आणि मैत्रिणींनो, आपण दररोज श्री स्वामी समर्थांचे सत्य अनुभव पाहत असतो. प्रत्येक अनुभवातून प्रत्येकाला काही ना काही नवीन शिकायला भेटत असते. त्याचबरोबर श्री स्वामी समर्थ ब्रह्मांड नायक हे एखाद्या भक्ताच्या आयुष्यामध्ये काय काय करू शकतात, अशी कोणतीही अशक्य गोष्ट आहे ते देखील शक्य करून दाखवत असतात. मित्र आणि मैत्रिणींनो, जिथे सर्व काही संपतं, जिथे विज्ञान संपतं, जिथे आयुष्य म्हणजे विचार करण्याची एक शक्ती संपते, तिथे श्री स्वामी समर्थांचे चमत्कार व्हायला सुरुवात होत असते. कारण स्वामी हे ब्रह्मांडाचे नायक आहेत. मित्र आणि मैत्रिणींनो, अडचणी, दुःख, संकटे ही कोणाच्या आयुष्यामध्ये नाहीत. सर्वांच्या आयुष्यामध्ये कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये संकटे आहेत, अडचणी आहेत, दुःख आहेत. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये असा एकही व्यक्ती शोधून सुद्धा सापडणार नाही की तो आनंदी आहे, त्याच्या पाठीमागे कोणत्याही प्रकारचे दुःख नाही, संकट नाही किंवा तो अडचणीत नाही. प्रत्येकाला काही ना काही टेन्शन आहे, प्रत्येकाला काही ना काही दुःख आहे. कोणत्याही गोष्टीचा असू द्या, आपण कोणाच्याही पर्सनल गोष्टीमध्ये तोंड घालायचं नाही, परंतु प्रत्येकाच्या पाठीमागे काही ना काही टेन्शन हे नक्कीच असतं. मित्र आणि मैत्रिणींनो, आयुष्यामध्ये अडचणीही असतातच, परंतु ज्या वेळेस एखादा व्यक्ती ईश्वराची साथ घेतो, म्हणजे ईश्वराच्या भक्तीला सुरुवात करतो, तर त्यावेळेस मनामध्ये लगेचच असा विचार येऊ द्यायचा नाही की मी आता भक्ती करायला सुरुवात केलेली आहे म्हणजे मला देवाकडून काहीतरी मिळावं, ही अपेक्षा ठेवायची नाही. तुम्ही भक्ती करा, तुम्ही सदैव देवाचं नामस्मरण करा, तुम्हाला जेवढी होईल तेवढे तुम्ही नित्य कर्म, चांगले कर्म करत असताना सेवा देखील करा. देव भगवंत ईश्वर आपले श्री स्वामी समर्थ त्या भक्ताला योग्य वेळ आली की सर्व काही देत जात असतात, देऊन टाकत असतात. मित्र आणि मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ हे ब्रह्मांडाचे नायक आहेत आणि त्यांना काहीही सांगावं लागत नाही. परंतु कधी कधी एखाद्या भक्ताला असं वाटतं की माझ्या आयुष्यामध्ये खूप दुःख आहे, खूप संकटे आहेत आणि मी तर देवाची सेवा करतो आहे, परंतु माझ्या आयुष्यामध्ये अडचणी संपतच नाही, दुःख संपत नाही, मग मी आता सर्व सेवा वगैरे सर्व सोडून देतो आणि असं पण केलं तरी पण माझ्या आयुष्यामध्ये अडचणी, दुःख, संकटे तर आहेतच, मग सेवा करून काय फायदा. परंतु असा विचार करणं खूप चुकीचं आहे. मित्र आणि मैत्रिणींनो, प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये एखादी गोष्ट होत असते तर ती त्या व्यक्तीच्या अडचणी, दुःख, संकटे जी येत असतात ते त्याच्या आयुष्यामध्ये असणारे भोग असतात.
मित्र आणि मैत्रिणींनो, भोग हे आपल्याच कर्माचे भोग असतात, याला दुसऱ्याला दोष देऊन जमत नाही. त्याचबरोबर ईश्वराची भक्ती करतो आहे म्हणून भोग येत आहेत असं तर मनामध्ये अजिबात सुद्धा येऊ देऊ नका. मित्र आणि मैत्रिणींनो, आयुष्य हे संकटाने, दुःखाने, अडचणीने भरलेलं आहे, परंतु त्याचबरोबर त्यामध्ये अजून एक आहे, ते म्हणजे आनंद आहे, सुख आहे, समाधान आहे आणि ते खूप दूर अंतरावर नाही, परंतु ते आपल्याच मनामध्ये आहे. आपल्या मन स्वतःच ठरवतं की आपण कोणत्या गोष्टीमध्ये आनंदी राहावं, आपण कोणत्या गोष्टीमध्ये दुःखी राहावं. आपल्या प्रत्येक असा एक व्यक्ती आहे की त्याच्या मनामध्ये स्वार्थ आहे, स्वाभिमान, भावना, एकमेकांशी जो तिरस्कार करण्याची वृत्ती आहे आणि हे सर्व आहे ते लोकांना किंवा आपल्या स्वतःला दुःखी बनवत असतं. कधी कधी एखाद्या फुलाच्या बागेत गेल्यानंतर सुद्धा एखाद्या फुलाकडे पाहिलं तर मन भरून जातं, परंतु ज्या वेळेस मनामध्ये जर तुम्हाला त्या फुलाकडे, सुंदर फुलाकडे पाहण्याची जर दृष्टीच नसेल, जर तुम्हाला त्या फुलाकडे पाहायचंच नसेल तर त्या व्यक्तीला कोणीही सुखी करू शकत नाही. मित्र आणि मैत्रिणींनो, आयुष्य हे असंच असतं, जिथे तुम्ही सुख शोधाल तिथे तुम्हाला सुख हे नक्कीच सापडत असतं. त्यामुळे कधीही कोणत्याही प्रकारचं सुख मला येईल याची वाट पाहत बसायचं नाही, तर स्वतः सुख शोधायचं असतं. कोणत्या ना कोणत्या गोष्टीमध्ये आनंद नक्कीच दडलेला असतो आणि आनंद, सुख, समाधान हे लहान लहान गोष्टींमध्ये असते, याला खूप शोधायची सुद्धा गरज नसते. कधी कधी एकदा स्वतःच्या कुटुंबाबरोबर वेळ घालवून पहा, तुमच्या लगेचच लक्षात येईल की सुख हे काय असतं. तर चला तर आपण आज श्री स्वामी समर्थांचा एक सत्य अनुभव सांगणार आहे. मित्र आणि मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थांचा सत्य अनुभव हा एका ताईंना आलेला श्री स्वामी समर्थांचा सत्य अनुभव आहे. मित्र आणि मैत्रिणींनो, सांसारिक जीवन आहे, मग तुमचं असो किंवा माझं असो, प्रत्येकाच्या घरामध्ये संसारिक जीवन म्हटलं की काही ना काही होत असतं. म्हणजे पती पत्नींच्या घरामध्ये भांडण, तंटा, वादावाद हे सहजच चालू होत असतं आणि त्याचबरोबर त्या भांडणाला, त्या तंटेला किती लांबवायचं असतं हे घरामध्ये असणाऱ्या दोघांच्याही हातामध्ये असतं. जे पती आहेत, जे पत्नी आहेत, त्या दोघांच्याही हातामध्ये असतं की आपण करतोय ते भांडण किती लांबपर्यंत लांबवायचं असतं. तर मित्र आणि मैत्रिणींनो, कोणतीही गोष्ट असली तरी देखील मर्यादितच ती गोष्ट चांगली वाटत असते. घरामध्ये असणारे पती पत्नी त्या भांडणाचे रूप किती लांबवायचं आहे किंवा किती मर्यादित ठेवायचं आहे हे दोघेही ठरवू शकत असतात. मित्र आणि मैत्रिणींनो, तर भांडण हे प्रत्येकाच्या घरामध्ये असतं, म्हणजे ते पती पत्नीच्या संसारामध्ये एक महत्त्वाचा हिस्सा असतो, कारण ते एक वेगळ्याच प्रकारचं भांडण असतं. परंतु त्या भांडणाला जर एक जास्त रूप मिळालं किंवा ते जर लांबत गेलं तर त्यामध्ये देखील नातं तुटण्याची शक्यता असते. त्यामुळे कधी काहीही झालं तरी त्याला मर्यादित गोष्टी किंवा मर्यादित वेळच महत्त्वाचा असतो. आणि नेमकं परंतु कधी कधी काय होत असतं की एखाद्याला असं वाटत असतं की माझा स्वाभिमान किंवा मला हा शब्द लागलेला आहे, मला या शब्दाचा खूप त्रास होत आहे आणि अशानेच भांडण लांबत जातं. तर मित्र आणि मैत्रिणींनो, या ताईंचा देखील अशाच पद्धतीचा अनुभव आहे. एखादी गोष्ट किती वेळ सहन करायची असते याची देखील एक मर्यादा असते. आणि मित्र आणि मैत्रिणींनो, या ताईंचा जो अनुभव आहे, चला तर आपण त्या ताईंच्या शब्दामध्ये हा अनुभव ऐकूया. तर नमस्कार, ताई सांगायला सुरुवात करतात की मला माझा अनुभव तुम्हा सर्वांना सांगण्याची संधी मिळाली त्याबद्दल मी तुम्हा सर्वांची खूप खूप आभारी आहे. तुम्हा सर्वांना प्रथम श्री स्वामी समर्थ. आणि माझ्या आयुष्यामध्ये सांगायचं जर म्हटलं तर माझ्या आयुष्यामध्ये माझी मुलं, माझे पती आणि अशा पद्धतीचं माझं कुटुंब, माझ्या घरामध्ये जे देव आहे त्या देवांची दररोज पूजा करणे, त्याचबरोबर घरामध्ये जे कोणाला हवं आहे काय नको आहे हेच अशाच पद्धतीचा नित्यक्रम होता. म्हणजे माझ्या आयुष्यामध्ये वेगळं असं काहीही नव्हतं. परंतु माझं लग्न झाल्यापासून असं होतं की माझे जे मिस्टर होते त्यांचा स्वभाव हा खूप कडक स्वभावाचे होते. म्हणजे त्यांचं कसं होतं की प्रत्येक वेळी प्रत्येक वेळी काहीही झालं तरी स्त्रियांवर बोट दाखवायचं किंवा हिच्यामुळे हे घडलं. म्हणजे कधी कधी काहींना लोकांना सवय असते की दुसऱ्यांवरती ढकलून द्यायचं आणि आपण मात्र शांत राहायचं, म्हणजे आपण काहीच केलेलं नाही अशा पद्धतीने. आणि नेमकं जे माझे मिस्टर होते ते नेमका त्यांचा स्वभाव देखील असाच होता, म्हणजे कडक स्वभावाचा. हर गोष्टीला दुसऱ्याला दोष द्यायचं, त्याचबरोबर दुसऱ्याला खालीपणा दाखवायचा, सतत तू चुकलेली आहे, तुझ्यामुळे हे घडलेलं आहे, आणि त्याचबरोबर शिवीगाळ वगैरे असा म्हणजे कडक स्वभाव, सतत नावं ठेवायचं. आणि अशामध्येच खूप दिवस झाले. लग्न झाल्यानंतर पासूनचा असा स्वभाव होता. त्यानंतर खूप वर्ष निघून गेली, लहान लहान मुलं दोन झाली, त्यानंतर देखील स्वभावामध्ये कोणत्याच प्रकारचा फरक नाही. परंतु आता मुलं थोडे हळूहळू मोठी होऊ लागली आणि त्यावेळेस असं वाटू लागलं की हे खूप चुकीचं आहे, हे आता सहन होईना, याच्या पलीकडे झालेलं आहे. म्हणजे आता प्रेम किंवा भावना, एकमेकांविषयी आदर हा तर शब्द कुठे दूरवरच होता. म्हणजे त्यांनी म्हणजे मिस्टरांनी माझ्यावर प्रेम करावं, माझी काळजी घ्यावी असं तर पूर्ण लग्न झाल्यापासून एकदा सुद्धा असं घडलेलं नव्हतं. म्हणजे असंच सतत ते मला कमीपणा दाखवत असायचे, प्रत्येक वेळी माझा अपमान करायचा, शिवीगाळ द्यायचं, म्हणजे असंच प्रत्येक वेळी खालीपणा की ही पूर्ण चुकीची आहे अशा पद्धतीने. आणि हळूहळू आता हे सहन होईना, आता हे नको नकोसं वाटायला लागलं होतं. आणि त्यानंतर मग असंच काही दिवस गेल्यानंतर मोबाईलमध्ये पाहिलं की काय करावं नेमकं, अशा गोष्टींना काय करावं की जेणेकरून ही आयुष्यातून जरा कमी होईल. आपला अपमान, सतत अपमान, कमीपणा दाखवणे, काही अस्तित्वच नाही, कधी कोणाला गरज नसल्यागत, म्हणजे प्रत्येक मिस्टरांनी प्रत्येक वेळी अपमान करत राहणे हे आता सहन होईना, सहन होण्याच्या पलीकडे झालं होतं. आणि त्यावेळेस ठरवलं की आता काहीही झालं तरी देखील एखादी सेवा करायची किंवा काहीही करून मिस्टर जर येत असतील, आपल्यावर प्रेम करत असतील, आपली काळजी घेत असतील तर काय करावं लागेल. तर त्यासाठी त्यांनी यूट्यूबवर सर्च केलं. यूट्यूबवर सर्च केल्यानंतर त्यांना मोबाईलमधून असं समजलं की तारक मंत्र हा खरोखरच खूप प्रभावी आहे. श्री स्वामी समर्थांचं नामस्मरण खूप प्रभावी आहे. ज्या वेळेस एखादी गोष्ट आयुष्यामध्ये हवी असेल तर तारक मंत्र किंवा स्वामींना जवळ करणं, आपली भक्ती स्वामींपर्यंत पोहोचवणं हे खूप गरजेचं असतं. आणि त्यावेळेस मग मी ठरवलं की आपण देखील श्री स्वामी समर्थांचं नामस्मरण करावं, त्यांचं तारक मंत्राचा जप करावा किंवा तारक मंत्राचा अनुभव घ्यावा की नक्की तारक मंत्राचं पाणी बनवावं आणि आपल्या मिस्टरांमध्ये काय फरक होतोय का, काही त्यांच्यामध्ये बदल होतोय का, हे पाहण्याचा प्रयत्न करावा. आणि तसं तर खूप वर्षे सर्व काही गोष्टी सहन केल्या होत्या, परंतु आता काय झालं कोणास ठाऊक, परंतु सहन होईना. आता मुलं हळूहळू मोठी होऊ लागली होती, त्यांच्या समोर हे असं बोलणं त्यावेळेस सहन होईना, सतत अपमान झाल्यागत वाटू लागलं होतं. आणि त्यामुळेच कदाचित मनामध्ये असे विचार आले असतील. आणि त्यावेळेस ठरवल्याप्रमाणे आता म्हटलं की बस झालं, आता इथून पुढे अशा गोष्टी सहन करायच्या नाहीत. आणि जर एखादी गोष्ट आपण उलट उत्तर द्यायला गेलो तर तिथे मात्र खूप गोंधळ होत होता, खूप वादावाद वाढत होता आणि नाही त्या गोष्टींना एक रूप मिळत होतं. त्यामुळे ते नाही बोललेलंच बरं होतं. परंतु आता मला असं वाटत होतं की काहीतरी जादू व्हावी आणि त्या जादूमध्ये माझ्या आयुष्यामध्ये माझं जे मिस्टर आहे त्यांनी माझ्यावर प्रेम करावे, माझी माया करावी, म्हणजे असं मनामध्ये भावना निर्माण झाली. आणि तेव्हापासून जसं यूट्यूबवर सर्च केलं, तारक मंत्राविषयी समजलं आणि त्यानंतर म्हटलं की चला तारक मंत्राचं पाणी करून पाहावं. त्याचबरोबर श्री स्वामी समर्थांचं नामस्मरण करायला सुरुवात केली. स्वामींची एक छोटीशी मूर्ती घरामध्ये आणली आणि स्वामींची सेवा चालू केली. आणि स्वामींच्या सेवेमध्ये काहीही मी करत नव्हते, फक्त आणि फक्त स्वामींचं नामस्मरण करत होते. आणि त्याचबरोबर दररोज श्री स्वामी समर्थांचं तारक मंत्र 11 वेळा आणि पाण्यावरती हात ठेवून तारक मंत्र 11 वेळा म्हणायचे. आणि त्याचबरोबर मला हे देखील समजलं होतं की पाण्यामध्ये ही अट्रॅक्शन करण्याची खूप ताकद असते. त्यामुळे मी त्या सेवेमध्ये असं पाहिलं होतं की तुम्हाला जी कोणती इच्छा आहे ती तुम्ही तारक मंत्र 11 वेळा म्हणायचा आहे आणि त्यानंतर तुम्ही त्या पाण्यामध्ये पाहायचं आहे आणि असं म्हणायचं आहे की माझे मिस्टर माझे खूप ऐकतात, माझ्यावर खूप प्रेम करतात आणि माझी प्रत्येक गोष्ट ऐकतात. अशा पद्धतीने पाण्यामध्ये पाहून म्हणायचं आहे आणि त्यानंतर ते पाणी मिस्टरांना प्यायला द्यायचं आहे. आणि त्या मोबाईलमध्ये तर ती सेवा फक्त 21 दिवसाचीच सांगितली होती आणि काही ठिकाणी काही व्हिडिओमध्ये तर फक्त 7 दिवसाचीच सेवा सांगितली होती. परंतु आता मी ठरवलं होतं की काहीही झालं तरी ही सेवा, या सेवेचे अनुभव देखील खूप ऐकले होते. त्यामुळे जर माझ्या आयुष्यामध्ये मला जर स्वतःला काहीतरी मी चांगली आहे असं वाटण्यासाठी किंवा माझ्या घरामध्ये काहीतरी मला मान सन्मान मिळावा यासाठी आता प्रयत्न करायचे आहेत हे मी ठामपणे ठरवलं होतं. आणि त्याच पद्धतीने नेमकं सुरुवात देखील केली. श्री स्वामी समर्थांच्या तारक मंत्राचं पाणी बनवायला सुरुवात केली. दररोज तांब्यामध्ये पाणी घेऊन त्यावरती हात ठेवायचा आणि 11 वेळा तारक मंत्र म्हणायला सुरुवात केली. आणि त्यानंतर ते पाण्यामध्ये जे काही बोलायचं म्हणजे त्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की असं बोलायचं, पाण्यामध्ये पाहायचं आणि बोलायचं की माझे मिस्टर माझे खूप ऐकतात, माझी खूप काळजी घेतात, माझ्यावर खूप प्रेम करतात. भले ती स्वतः अनुभव घेतलेला आहे की ती कोणत्याही प्रकारे माया करत नाहीत, प्रेम करत नाहीत, सतत माझा अपमान करत असतात, परंतु त्या पाण्याकडे पाहून असं म्हणायचं होतं आणि त्यानंतर ते पाणी त्यांना प्यायला द्यायचं होतं. म्हणजे त्यांच्या मनामध्ये असणारी जी निगेटिव्ह शक्ती होती, माझ्याबद्दलचा एक निगेटिव्ह विचार होता, तो बाहेर काढण्याचा एकमेव उपाय हाच मला दिसत होता. आणि त्यानंतर मी ठरवल्याप्रमाणे दररोज 11 वेळा तारक मंत्र म्हणायचे आणि त्यानंतर पाण्यामध्ये पाहून बोलायचे आणि नंतर माझ्या मिस्टरांना पाणी प्यायला द्यायचे. आणि त्यानंतर नामस्मरण, श्री स्वामी समर्थांचं नामस्मरण मात्र दिवसभर ज्यावेळेस लक्षात येईल त्यावेळेस स्वामींचं नामस्मरण सदैव चालू ठेवायचे. आणि अशा पद्धतीने 21 दिवस झाले, 7 दिवस सेवा करायला सांगितली होती, परंतु मी म्हटलं मला 21 दिवसांनी पडेल फरक, परंतु 21 दिवस झाले, महिना झाला, परंतु कोणत्याच प्रकारचा फरक मात्र जाणवेना. परंतु मी म्हटलं की कदाचित अजून माझे भोग माझ्या पाठीमागे राहिले असतील, परंतु हा एकमेव उपाय आहे, याच्या व्यतिरिक्त कोणत्याही प्रकारचा उपाय मला दिसत नव्हता. आणि स्वामी हे ब्रह्मांडाचे नायक आहेत, आयुष्यामध्ये कधी ना कधीतरी त्यांच्यापर्यंत माझी भक्ती पोहोचेल आणि त्यानंतर माझ्या आयुष्यामध्ये बदल होईल हे मला विश्वास होता. कारण स्वामींविषयीचे मी खूप अनुभव ऐकले होते, कारण स्वामी हे अशक्य ही शक्य करतात, त्यामुळे मनामध्ये एक विश्वास होता. आणि त्याच पद्धतीने 1 महिना झाला, 2 महिने झाले, नंतर 3 महिने झाले, परंतु कोणत्याही प्रकारचा बदल होईना. परंतु मी मनामध्ये जसं ठरवलं होतं की दररोज ती एक आता सवय लागून गेली होती की अशा पद्धतीचं तारक मंत्र म्हणायचं, बोलायचं आणि त्यानंतर मिस्टरांना पाणी प्यायला द्यायचं. आणि असं करत करत चक्क 4 महिने झाले. आणि 4 महिन्यानंतर काय झालं की अचानकच त्यांच्या स्वभावामध्ये बदल होऊ लागला. ते म्हणजे जसे रागात पूर्वी कडक स्वभावाचे होते, रागाने बोलायचे, प्रत्येक वेळी मुलांसमोर अपमान करायचे, त्यामध्ये फरक पडत होता. आणि हळूहळू ते आता जसे पूर्वी कडक बोलायचे, म्हणजे प्रत्येक गोष्टीला अपमानित करायचे, जिथे पाहिजे तिथे पाहिजे. परंतु आता स्वभाव खूप बदलला होता. ते प्रेमाने बोलत होते. कधी एखादी गोष्ट चुकली तर ते असे रागाने बोलत नव्हते. पूर्वी जसे रागाने बोलायचे तसे बोलत नव्हते. त्यांच्यामध्ये खूप बदल झाला होता आणि आता इतक्या वर्षाची ती सवय झालेली होती आणि आता मला ते कुठेतरी या गोष्टीचा त्रास होऊ लागला की मला माझ्या आयुष्यामध्ये असं घडलं की मला ते सहन होईना आता. आणि मी त्यांना म्हणायचे सुद्धा की तुमच्या स्वभावाची मला सवय लागून गेली आहे की तुमचा जो चिडचिडपणा, सतत मला कमी दाखवणं आणि आता मला हे सहन होईना, मला खूपच विचित्र वाटत आहे आणि तुमचं हे प्रेमाने बोलणं म्हणजे मला खूपच म्हणजे कसं तरी होतंय अशी ते म्हणजे मी माझ्या मिस्टरांना देखील बोलायचे की मला खूप वेगळं वेगळं वाटतंय, म्हणजे जसे तुम्ही पूर्वी होता आणि आता यामध्ये जमीन आसमानाचं अंतर आहे, म्हणजे तुमच्यामध्ये एवढा बदल झालेला आहे की मी आता ते खूपच माझ्या आयुष्यामध्ये वेगळं वळण मला मिळाल्यागत असं वाटू लागलं होतं. परंतु मला मनातून खूप आनंद व्हायचा की जे माझे मिस्टर सतत रागाने बोलायचे, आता ते माझ्या मुलांसोबत, माझ्यासोबत म्हणजे वेळ घालवू लागले होते. आनंदाने, गप्पाने विनोद करायचे, हसवायचे आम्हाला, स्वतःही हसायचे. म्हणजे एवढा त्यांच्यामध्ये बदल झाला होता. नाहीतर पूर्वी ते आमच्याबरोबर बोलायचं तर दूरच, परंतु मुलांसोबत सुद्धा कधी गप्पा गोष्टी किंवा विनोद करणे हे दूर दूरपर्यंत कोठेच नव्हतं. आणि त्याचबरोबर ज्यावेळेस आता एवढा बदल झाला आणि पूर्वीच्या मिस्टरांमध्ये आणि आताच्या मिस्टरांमध्ये खूप खरोखरच खूप बदल झाला होता. आणि हे फक्त झालं होतं की तारक मंत्राच्या त्या पाण्यामुळे, आणि हे शक्य झालं फक्त स्वामींमुळे. कारण स्वामींची जर सेवा करायचं मला म्हणजे माझ्या लक्षात आलं नसतं किंवा माझ्या आयुष्यामध्ये हे मला खूप असं वेगळं वेगळं वाटायला लागलं होतं. आयुष्य माझं बदलून पूर्ण गेलं होतं. आणि मी हसत हसत कितीतरी वेळा माझ्या मिस्टरांना म्हणाले की खरोखरच मला हे खूप वेगळं वेगळं वाटतंय तुमच्या स्वभावामध्ये, मला आता हे म्हणजे सहन होईना असं झालं की तुमच्या या स्वभाव आणि मला पूर्वीपासून सवय होती तुमचं प्रत्येक गोष्टीला बोलणं ऐकायचं, आणि आता मला हे खूप वेगळं वाटतंय. आणि त्याचबरोबर मनामध्ये आनंदही होत होता, परंतु शब्दामध्ये मांडता येत नव्हता. फक्त आणि फक्त मिस्टरांना एवढंच बोलायचे की मला तुमचं सतत ओरडा खायची किंवा तुमचा खवळ खायची मला सवय लागलेली होती आणि आता तुम्ही एवढं प्रेमाने वागता, मलाच माझ्या स्वतःची लाज वाटू लागली होती की माझे मिस्टर एवढे प्रेमाने वागत होते की मुलांच्या समोर येऊन माझ्या जवळ बसणं ते मला खूप लाजीरवाणं वाटायचं. म्हणजे हे आयुष्यामध्ये लग्न झाल्यापासून कधी घडलंच नव्हतं आणि त्यामुळे मला खूप लाजल्यागत व्हायचं की हे जवळ येऊन बसत आहेत किंवा म्हणजे असंच बोलताना काहीतरी गोड गोड बोलणं, चेष्टा करणं हे खूप वेगळं वेगळं वाटायचं आणि खूप लाजल्यागत व्हायचं. परंतु मनाला खूप बरं वाटायचं, आनंद व्हायचा की उशिरा का होईना पण यांच्यामध्ये बदल झाला. माझी यांना जाणीव आली की ही आपली आयुष्याची साथदारीण, जोडदारीण आहे आणि हिची किंमत आपल्या आयुष्यामध्ये किती महत्वाची आहे. एक पत्नी आयुष्यामध्ये असणं किती महत्वाचं असतं.
मित्र आणि मैत्रिणींनो, हे फक्त शक्य झाले ते फक्त आणि फक्त श्री स्वामी समर्थांच्या तारक मंत्राच्या पाण्यामुळे आणि स्वामींच्या नामस्मरणामुळे. पण सर्वात जास्त तारक मंत्र हा खरोखरच खूप प्रभावी तारक मंत्र असतो. आपल्या आयुष्यामध्ये जो काही सार आहे तो संपूर्ण सार आयुष्यामधला किंवा आपल्याला एखाद्याची गरज असते, आपण ज्यावेळेस संकट येतं, दुःख येतं, त्यावेळेस आपलं जवळचं कोणीतरी असावं असं वाटतं, त्यावेळेस हा तारक मंत्र खरोखरच खूप कामी येत असतो. तुम्ही जरी तुमचा विश्वास नसेल तरी तुम्ही एकदा श्री स्वामी समर्थांचा तारक मंत्र मनापासून एकदा म्हणून पहा किंवा ऐकून पहा, वाचून पहा, जसं तुम्हाला शक्य होईल त्या पद्धतीने ऐका. फक्त ऐकताना मनापासून ऐका, त्यावेळेस तुमच्या काळजाला टेकणारा हा तारक मंत्र आहे. तुम्हाला ज्यावेळेस तुम्ही तारक मंत्र ऐकाल त्यावेळेस तुम्हाला देखील वाटेल की खरोखरच आपल्या मनातील भावना व्यक्त होत आहेत. अशा पद्धतीचा हा तारक मंत्र आयुष्यामध्ये आयुष्य बदलून टाकणारा हा तारक मंत्र आहे. आणि हा तारक मंत्रामुळे संपूर्ण माझं आयुष्य बदलून गेलं आणि माझ्या आयुष्यामध्ये जो माझा पती किंवा मिस्टर आयुष्यामध्ये सतत माझा अपमान करत होते, 2 मुलं होईपर्यंत पतीचं प्रेम कसलं असतं हे देखील माहीत नव्हतं, परंतु तारक मंत्राने जादू केली आणि माझं आयुष्य संपूर्ण बदलून टाकलं. आणि आता माझ्या आयुष्यामध्ये मला काहीही नको, बस झालं. मला आयुष्यभर मी स्वामींचं नामस्मरण तारक मंत्र म्हणत जरी राहिले तरी मला आयुष्यामध्ये दुसरं काहीच नको आहे, कारण मला जे हवं होतं ते स्वामींनी मला दिलेलं आहे. फक्त काही गोष्टींना उशीर लागला, परंतु जसं सांगितलं होतं 7 दिवसाची सेवा किंवा 21 दिवसाची सेवा केल्यानंतर आयुष्यामध्ये फरक होतो, परंतु नाही, कारण आपली देखील परीक्षा पाहिली जाते की आपला स्टॅमिना पाहिला जातो की आपण किती दिवस सेवा करू शकतो, आपण एखाद्या गोष्टीचा किती दिवस वाट पाहू शकतो हे देखील पाहिलं जातं. कारण कोणतीही गोष्ट, आता एखाद्या गोष्ट जर आपल्याला मिळवायची असेल तर ती लगेच मिळवता येत नाही, त्याला काहीतरी वेळ लागत असतो, काहीतरी कालावधी लागत असतो आणि तेवढाच प्रयत्न देखील महत्त्वाचा असतो आणि त्यानंतर एखादी गोष्ट मिळत असते. म्हणजे बघा, एखाद्याला एखादा जॉब करायचा आहे तर त्याला पहिलीपासून म्हणजे सुरुवातीपासून शिकत शिकत तिथपर्यंत पोहोचायचं असतं. किंवा लहान मुलं आहेत त्यांना इच्छा असते की मला मॅडम व्हायचंय किंवा मला शिक्षक व्हायचंय. लहान मुलं कधी कधी बोलत असतात बघा की मी मोठा झाल्यानंतर शिक्षक होईल, परंतु शिक्षक होणं हे एवढं सोपं नसतं, त्याला तिथपर्यंत जावं लागतं, तिथपर्यंत प्रयत्न करावा लागतो. म्हणजे कोणतीही गोष्ट जर साध्य करायची असेल तर तिथपर्यंत पोहोचेपर्यंत प्रयत्न करणे हे खूप गरजेचं आहे. नाहीतर काही लोक अशी देखील असतात की एखादी गोष्ट हवी आहे म्हणून सेवा करतात, परंतु काही दिवस सेवा केल्यानंतर त्यांना असं वाटतं की ही गोष्ट आपल्याला मिळणार नाही, आपण खूप सेवा केली आणि या देवाची सेवा करून काहीच उपयोग नाही, मग सेवा सोडून द्या, आयुष्यामध्ये असे बी संकट आहे आणि दुःख तर आहेच, मग सेवा करून काय फायदा, आयुष्य त्रास तर होणारच आहे, मग सेवेचा काही उपयोग नाही. परंतु असं नसतं, तुम्ही केलेल्या कोणत्याही कर्म कधीही वाया जात नसतं.
कधी ना कधी त्या कर्माचं फळ हे मिळत असतं. त्यामुळे नेहमी कर्म करत राहायचं आहे, फळाचा विचार करायचा नाही, कारण जे तुम्ही कर्म केलेलं आहे त्याचं फळ तुमच्यापर्यंत आपोआप पोहोचत असतं. फक्त कधी कधी उशीर लागत असतो तर कधी कधी लवकर मिळत असतं. या ताईंच्या आयुष्यामध्ये देखील खूप त्रास ताईंनी सहन केला आणि त्याचबरोबर ताईंना विश्वास होता, त्यांनी सेवा चालू केली, परंतु सेवा चालू करून देखील त्यांना तेवढ्या दिवसात कोणत्याही प्रकारचा फरक जाणवला नाही. तर त्यांची देखील परीक्षा घेण्यात आली की या 1 महिना, 2 महिने, 3 महिने, 4 महिने किती दिवस सेवा करत आहेत. तर त्यांनी चक्क 4 महिने सेवा केली, म्हणजे त्या हार मानली नाही. त्यांनी त्यांच्या आयुष्यामध्ये एवढंच ठरवलं होतं की काहीही झालं तरी माझ्या मिस्टरांमध्ये मला बदल आणायचा आहे आणि मला सेवा करायची आहे. आणि हेच एक आहे की मला माझ्या आयुष्यामध्ये माझं आयुष्य बदलून टाकणारा एकच आहे तारक मंत्र. त्यामुळे त्यांना असं वाटत होतं की या तारक मंत्रामध्ये माझं संपूर्ण आयुष्यामध्ये किंवा माझ्या मनातील भावना या तारक मंत्रामध्ये व्यक्त होत आहेत. त्यामुळे एक विश्वास मनामध्ये होता की हे माझं आयुष्य बदलू शकतात. त्यामुळे किती दिवस सेवा सांगितलेली आहे आणि तेवढ्याच दिवस सेवा करून थांबायचं नाही, तर सेवा करत राहायचं आहे. एक ना एक दिवस त्याचं फळ हे नक्कीच मिळत असतं. आणि अशा पद्धतीने आयुष्यामध्ये फळ मिळालं आणि आयुष्य अगदी आनंदी होऊन गेलं. मित्र आणि मैत्रिणींनो, अशा पद्धतीचे श्री स्वामी समर्थांचे अनुभव हे नक्कीच येत असतात. फक्त सेवा करताना मनापासून मनोभावे आणि विश्वासाने सेवा करायची आहे. आयुष्यामध्ये काहीही हो, काहीही हो, काहीही झालं तरी चालेल, परंतु सेवा करणं सोडायचं नाही. कारण आयुष्य हे असंच असतं का, कधी दुःख असतं, कधी संकटे असतात, कधी आनंद असतो, कधी सुख असतं, कधी समाधान असतं. परंतु लगेचच एखादी गोष्ट मिळाली म्हणून सेवा सोडून द्यायची नाही किंवा एखादी गोष्ट मिळत नाही म्हणून देखील सेवा सोडून द्यायची नाही. आपलं आयुष्य हे प्रत्येक कर्म करत राहणं हे खूप गरजेचं असतं आणि त्याच कर्माचं फळ हे प्रत्येकाला मिळत असतं. त्यामुळे आयुष्यामध्ये कधीही आणि विश्वास सोडायचा नाही, कोणत्याही गोष्टीचा प्रयत्न करणं सोडायचं नाही. काहीही झालं तरी एखादा निर्णय हा घेताना चुकीचा नसतो, परंतु तो निर्णय शेवटपर्यंत पोहोचवताना जे तिथे प्रयत्न करावे लागतात आणि ज्यावेळेस तुम्ही जास्तीत जास्त प्रयत्न करून तो निर्णय हा तुम्ही घेतलेला योग्य निर्णय होता ज्यावेळेस सिद्ध करता त्यावेळेस तुम्हाला वाटतं की हे खूप सोपं काम होतं, परंतु ज्यावेळेस त्या रस्त्यातून जात असता त्यावेळेस ते सोपं नसतं. तिथे हिमतीची आणि त्याचबरोबर ईश्वराच्या साथीची गरज असते. कारण ईश्वराची भक्ती ज्यावेळेस तुम्ही करता त्यावेळेस तुम्हाला त्या गोष्टीची लढण्याची, प्रतिकार करण्याची शक्ती तुमच्या मनामध्ये जिथे निर्माण होते तिथेच ईश्वर असतात. मित्र आणि मैत्रिणींनो, मनोबल हे खूप महत्त्वाचं असतं, कारण कधीही कोणतीही गोष्ट ही मनोबलाने लढली जाते, मग ती कितीही मोठी असो किंवा कमी असो, परंतु एखाद्या व्यक्तीचं जर मनोबल निर्भर जास्त मन म्हणजे एखादी गोष्ट त्याने जर ठरवलेली असेल तर तो व्यक्ती काहीही झालं तरी देखील त्याचं मनोबल कधीही ढासळत नाही आणि तो तिथपर्यंत नक्कीच पोहोचत असतो. त्यामुळे सर्वात महत्त्वाचं हे मनोबल आहे, मनाचं बळ आहे. आणि मनाचं बळ जिथे तुम्ही देवाची भक्ती करता, तिथे जिथे देवावर विश्वास असतो त्यावेळेस कोणतीही कितीही कठीण असू द्या संकट, तर त्यावेळेस मनामध्ये एक विचार असतो की नाही, माझ्या बरोबर श्री स्वामी समर्थ आहेत, मला काहीही होऊ शकत नाही. त्यामुळे तो व्यक्ती पुढे पुढे जात राहतो आणि आयुष्यामध्ये सक्सेस होतो. म्हणजे तो विश्वास असतो की श्री स्वामी समर्थ माझ्या बरोबर आहेत, त्यामुळे मला घाबरायची गरज नाही. तर मित्र आणि मैत्रिणींनो, आयुष्यामध्ये कितीही संकटे आले, दुःख आले, अडचणी आल्या तरी देखील स्वामींना प्रार्थना करायची की माझ्या आयुष्यामध्ये जेवढे संकट आहेत, दुःख आहेत, काहीही असू द्या, परंतु मी त्या संकटांना सामोरे जाईन, परंतु तुम्ही माझी साथ कधीच सोडायची नाही. स्वामींना एवढीच प्रार्थना करायची की तुम्ही सदैव माझ्या बरोबर राहा. हा श्री स्वामी समर्थांचा त्या ताईंना आलेला अनुभव कसा वाटला नक्कीच मला कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला देखील श्री स्वामी समर्थांचा एखादा अनुभव आलेला असेल तर तो देखील माझ्याबरोबर नक्की शेअर करायचा आहे. तुम्ही सर्वजण सदैव सुखी राहा, समाधानी राहा, आनंदी राहा, हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि इथेच थांबवते. पुन्हा भेटूया श्री स्वामी समर्थांच्या अशाच एखाद्या सत्य अनुभवाबरोबर. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.